Manoj जरांगेंनी मराठा आरक्षणासाठी जो उपोषण करत आहेत किंवा जे मुंबईला जाणार होते, आज सकाळी ते भगवं वादळ मुंबईत पोहोचले आणि खरं तर मनोज जरांगे पाटलांनी आमरण उपोषणाला त्या आझाद मैदानावर सुरुवात केली आहे. पण या सगळ्यांवरती ओबीसी समाजाला काय वाटतं की ओबीसी समाजाचे नेते लक्ष्मण हाके यांनी सपशेल विरोध जो आहे तो जरांगेंना केलेला आहे. जरांगे हुकुमशाही आणि झुंडशाही करत असल्याचा आरोप हाकेंनी केला आहे. आपल्यासोबत स्वतः हाके आहेत. शेवटी मराठ्यांचं वादळ किंवा manoj jarange patil हे पोहोचले आझाद मैदानावर आणि उपोषण सुरू झालं.
हे हे राजकारण आहे, हे राजकीय षडयंत्र आहे. हे सर्व पक्षांच्या आमदारांचं, खासदारांचं रसद पुरवून हे जरांगे नावाचं हे छोटंसं असणारं भूत त्याचा खूप मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्रामध्ये हा आगडबंब भूतामध्ये त्याचं रूपांतर केलं आहे. आणि मुळात हे बेकायदा आहे. ओबीसीचं आरक्षण संपवण्याचा एकमेव धोरण आहे. मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवरून मुख्यमंत्र्यांना हटवणं हा राजकीय प्रोग्राम आहे.
पण तुम्ही म्हणताय की रसद पुरवली जाते जरांगेंना, नेमकी रसद कोण पुरवते? कारण सत्तेतली लोक आहेत, विरोधातली आहेत, की नेमकी कोण आहेत?
सत्तेतले आहेत, विरोधातले आहेत, उद्धव ठाकरे गटाची आहेत, शरद पवार गटाची आहेत, अजितदादा पवार गटाची आहेत, सगळेजण रसद पुरवत आहेत. आणि हे काय मी मी पदरचं बोलत नाही, सनसनाटीसाठी बोलत नाही. सगळे बॅनर, पत्रकार परिषदा, वेगवेगळ्या चॅनल समोरच्या भूमिका त्या माहिती आहेत महाराष्ट्राला. त्यामुळे मला काही वेगळं बोलायचं नाही. पण आमचं ओबीसीचं आरक्षण संपवण्याचा तुम्हाला कुठलाही संविधानिक अधिकार नाही. तुम्ही आमदार खासदार असा, तुम्ही मंत्री असा, तुम्ही सत्तेत असा, आम्हाला देणं घेणं नाही. तुम्ही संविधानिक वागा, ही आमची मागणी आहे.
पण तुम्ही म्हणताय की जरांगे हे सगळं राजकीय षडयंत्र आहे, कशावरून वाटते जरांगेचं हे राजकीय षडयंत्र आहे? कुठल्या त्यांच्या विधानावरून असं वाटतंय?
अहो, मुंबईला निघतानाच ते बोलले की आम्ही मुख्यमंत्र्यांची खुर्ची हिसकावून घेऊ, बदलू. बोलले की नाही बोलले? बोलले ना. त्यांचा कशात इंटरेस्ट आहे? त्यांचा शिक्षण आणि नोकऱ्यामधल्या प्रतिनिधी म्हणजे शिक्षण नोकऱ्या, शिक्षण नोकऱ्या, मग एस सी बी सी दिले ना दहा टक्के, ते का घेत नाहीत? त्यांना ओबीसीमधून का हवं आहे? ही अडेल तट्टूपणाची भूमिका ते का व्यक्त करतायत? ओबीसीचं आरक्षण संपवणे हा त्यांचा एकमेव उद्देश आहे का, हेतू आहे का?
पाच वाजेपर्यंत परवानगी होती, ते पोह आज संध्याकाळी ते पोहोचले आज सकाळी आणि आमरण उपोषण म्हणतायत. कोर्टानं जे दिले परवानगी पुन्हा वाढून घेते, कायदा तसं पण सांगतो की तुम्ही दररोज परवानगी वाढून घेऊ शकता, पण परवानगी मिळेल का? कारण आमरण उपोषणच म्हणतायत ते आता.
हे बघा, आंदोलन करावं पण बेकायदा मागणी करू नये. आंदोलन करावं पण ओबीसीचं आरक्षण हिसकावून घेण्यासाठी नव्हे. आंदोलन करावं राजकीय हेतू डोळ्यासमोर ठेवून करू नये. तुमची काय मागणी ते आणि सत्तेमध्ये सत्तेमध्ये मराठा नाहीत का? त्यांना राजीनामा देऊन बाहेर पडायला सांगा ना. ज्या ज्या लोकांनी मनोज जरांगेंना पाठिंबा दिला त्या त्या लोकांना राजीनामा द्यायला सांगा ना.
मला नावं सांगा ना, कुणी पाठिंबा तुला? तुम्ही आरोप नाही करत आहेत, तुम्ही म्हणतात की तुमच्याकडे काही नावं आहेत, तुमच्याकडे काही प्रूफ पण आहेत, पण ती नावं कोण आहेत नेमके जे जरांगेंना रसद? दोन मिनिट येतो तुमच्याकडे पण येतो ससाने, तुम्ही सांगा.
हे बघा, परभणीचे खासदार बंडू जाधव,
हां,
नांदेडचे खासदार रवींद्र चव्हाण, बीडचे खासदार बजरंग सोनवणे, माजलगावचे आमदार प्रकाश सोळंकी, गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित आणि पुन्हा इनडायरेक्ट आणि डायरेक्ट भूमिका घेणारे वेगवेगळ्या पक्षातले आमदार खासदार, त्यांनी डायरेक्ट भूमिका घेतली आणि इनडायरेक्ट तर प्रत्येक आमदारानं दहा पंधरा लाख रुपयेचा निधी जरांगे पाटलांकडे सुपूर्द केला आहे.
म्हणजे सरकार असू द्या, विरोधी पक्ष असू द्या, मंत्री नेते सगळे मदत करतायत, रसद पुरवतायत असा थेट आरोप आहे.
यस, झुंडीची भाषा जर इथल्या आमदारांना खासदारांना कळत असेल तर आम्ही सुद्धा पन्नास टक्के आहोत.
बर
आम्ही ज्या दिवशी एकत्रित येईल, अरे तुम्ही आमदार खासदार सोडा, तुम्हाला गावच्या ग्रामपंचायतीचा सरपंच सुद्धा आम्ही होऊ देणार नाही, एवढा काउंट आमचा आहे. आमचा काही से आहे. उद्धवजी ठाकरे साहेब, शरद पवार साहेब, राहुल गांधी साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, आमचा काहीतरी से आहे. आम्ही ओरडतोय, बोंबलतोय महाराष्ट्रामध्ये.
प्रश्न असा आहे ना, ओबीसी एकत्रित येताना दिसत नाहीये. ज्याप्रमाणे मराठी मराठी आझाद मैदानावर आले किंवा मुंबईत आले, लाखोंनी आले असं सांगतात, ओबीसी एकत्रित नाहीत. लक्ष्मण हाके लढतायत लढतायत, भुजबळ बोलत नाहीयेत.
बोलतायत भुजबळ, बोलतायत, बोलतील, बोलत राहतील.
कुठं कधी बोलले?
आमचा विश्वास आहे, आम्ही कधीही हा विश्वास दाखवलेला नाही. आमचं म्हणणं एकच आहे की ओबीसी जर एकत्रित येत असता, झुंड काढत असता, मुंबईला जाऊ शकत असता, तर मग ह्या आमदार खासदारांनी त्यांना पाठिंबा दिला असता का? अरे आम्ही शोषित वंचित आहोत म्हणून आम्हाला रिझर्वेशन आहे ना, पार्शिलिटी.
पार्शिलिटी करतायत काय? बर,
जर त्यांना दहा टक्के लोकांची काळजी असेल, आम्ही पन्नास टक्के आहोत. आणि परत आमची आंबेडकरी जनता आहे. मंडल आयोग अंमलबजावणी करण्यासाठी ज्या पद्धतीनं प्रकाश आंबेडकरांपासून ते दिबा पाटलांपासून, जनार्दन पाटलांपासून, बबनराव ढाकणेंपासून, शिवाजीराव शेंडगेंपासून, छगनरावजी भुजबळांपासून, गोपीनाथराव मुंडेंपासून या सगळ्या माणसांनी मंडल आयोगाच्या अंमलबजावणीसाठी आणि प्रॉपर पर्क्युलेशनसाठी काम केलं आहे.
आता काय पुढची भूमिका काय? आता जरांगे पोहोचले आझाद मैदानावर, मैदान सुरू झालं, गणपती त्यांनी तिथे बसवला, प्राणप्रतिष्ठा केली, आता ते उठणार नाहीत म्हणतात. ओबीसी समाज म्हणून तुमची भूमिका काय? मुख्यमंत्र्यांना वगैरे भेटणार आहात काय?
मुख्यमंत्र्यांनी ओबीसीचं आरक्षण टिकवावं, संविधानाच्या कायद्याप्रमाणे वागावं राहावं आणि जर कोणी दहा टक्क्याला बळी पडले तर पन्नास टक्क्याचा हाबडा काय असतो हे इथल्या सत्ताधाऱ्यांना, विरोधकांना, आमदारांना, खासदारांना दाखवतो. आणि एक मुळशी चित्रपटातलं एक हे आहे, ज्यावेळी आम्ही ओबीसी निघू ना, राप्या, वस्तारे, कुराड्या, आता हे बोलू नये, ही लढाई ही लोकशाहीमधली आहे. काट्या कुराड्याचा जमाना गेला, पण प्रतिकात्मक प्रतिकात्मक आम्ही आमचे बलुते आलुते भटक्या विमुक्त जमाती मेंढरासह, बैलासह, नांगरासह.
पण तुम्ही बोलताय. तुमच्या या भूमिकेनंतर ओबीसी वर्सेस मराठा असा वाद पेटेल असं नाही वाटणार तुम्हाला?
अरे मग काय आम्ही काय गप्प बसायचं? आम्ही आमचं आरक्षण, आमचे हक्काधिकार निघत निघत असताना आम्ही गप्प बसावं असं कुणाची भावना आहे? आम्ही बोलू नये असं कुणाचं म्हणणं आहे का?
पण ओबीसी समाजाला एकत्रित करण्यासाठी हाके म्हणून काय करणार आहेत आता?
हाके म्हणून गेल्या दोन वर्षापासून हाके असतील, ॲडव्होकेट मंगेशराव ससाने असतील, आमचे मृणाल ढोले पाटील असतील, नवनाथ वाघमारे असतील, जेवढे जेवढे म्हणून जिसका जिसका जमीर जिंदा है वो खुद पे खूब रस्ते पे चल रहे हैं, हम दिखाएंगे.
कसं एकत्रित आणणार?
अरे येतील ना हात, अहो हा बोला.
कसं आणणार तेच विचारतो, आणणार कसं? बोला. हा तुम्ही बोला.
ओबीसी समाज साडेचारशे जातीमध्ये विखुरलेला आहे. खरं आहे की आमचे जास्त आमदार नाही आहेत, आमचे खासदार नाही आहेत, आमचे साखर कारखाने नाही आहेत, आमच्या सूतगिरण्या नाही आहेत, आमच्या शिक्षण संस्था नाही आहेत. आम्हाला सत्तातनं कुणाला खेचायचं नाही आहे, फक्त आम्हाला आमचं संविधानिक अधिकार, आमचं आरक्षण वाचवायचं आहे. त्यामुळं आम्ही नक्कीच हाक देऊ. आमच्यातले जे जे समाज गावगाड्याच्या बाहेर आहेत, वडारी, रामोशी, कैकाडी, अहो त्यांना दिवसाचे पाचशे रुपये नाही मिळले तर संध्याकाळचं ते तेल मीठ घेत नाही, पण पालात राहतात.
पालात नको.
त्यामुळं आम्ही सर्वांना आव्हान करू, आम्ही सगळे सर्व एक मोठ बांधू. आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्ते आहेत, वेगवेगळ्या जात जात समूहातनं आलेले आहेत.
ससाणे साहेब, प्रश्न असा आहे ना की साडेचारशे जाती आहेत, मराठा एक कुणबी म्हणून किंवा मराठा म्हणून मुंबईत जमले, तुम्हाला ते जमणार आहे का सगळ्यांना एकत्रित करायला?
नाही, नक्कीच. पण माझं एक म्हणणं आहे की ही डेमोक्रेसी आहे का मोबोक्रेसी आहे, ही लोकशाही आहे का झुंडशाही आहे? मग असा झुंड परत जाईल आणि म्हणाल एस टीचं आरक्षण द्या. साडेचारशे जातीत ह्या, त्यामुळं तर आम्हाला साम आम्ही सामाजिक मागासले आहेत ना, त्यामुळं तर सामाजिक मागासलेले आहोत.
पुढची भूमिका सांगा, काय करणार?
नक्कीच आम्ही सर्व एक मोड बांधणार. उद्या आम्ही आता आम्ही बसणार आहे. आम्ही पुण्यामध्ये एक मोठी बैठक आयोजित करतोय, त्याच्यामध्ये आम्ही आव्हान करतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आता ही शेवटची आरपारची लढाई आहे. ओबीसी आरक्षणाला भगदाड पडलेलं आहे शिंदे समितीच्या माध्यमातून. आता शेवटचा फटका मारायला जरांगे निघालेला आहे. तर आता करो या मरोची परिस्थिती आहे. सर्वांनी या संदर्भामध्ये रस्त्यात रस्त्यावर उतरावं, आपलं संविधानिक हक्क अधिकार ओढून घ्यायला. ही झुंड आता मुंबईत जमलेली आहे, सरकार दबलेलं आहे, त्याच्यामुळं आता रस्त्यावर ना, आता जर नाही तर कधीच नाही.
कधीच नाही. बरं, आरपारची लढाई कशी असणार?
निश्चित आरपारची लढाई. जर दहा टक्के लोक एवढ्या झुंडीने एकत्रित येत असतील तर जाती जातीच्या संघटना सोडून पातीसाठी आणि ओबीसी क्लास म्हणून, कास्ट म्हणून नव्हे, क्लास म्हणून एकत्र येतील आणि शासनकर्त्या जमातीला सत्तेतल्या असो विरोधातल्या असो, ओबीसी एक आला की काय होऊ शकतं हे नॉर्थमध्ये आणि साऊथमध्ये ज्या पद्धतीनं कळलेलं आहे त्याच पद्धतीनं फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात हे होईल.
ओबीसी पुन्हा एकत्र येतील, जी झुंडशाही जरांगेंची आहे त्याच्या विरोधात आम्ही लढू आणि ओबीसीना एकत्र करून पुन्हा मोठा लढा उभारू असा इशारा लक्ष्मण हाके आणि इतर ओबीसी नेत्यांनी दिलेला पाहायला मिळतोय. Abhijit Pote, news eighteen Lokmat, Pune.